Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
संस्थेच्या चेअरमन पदासाठी निवडणूक होत आहे, त्या पदासाठी श्री प्रकाशभाई पताडे यांची निवड करावी अशी विनंती आहे.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना हरळीच्या चेअरमनपदी प्रकाशभाई धोंडीराम पताडे यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली.
श्री पताडे यांनी आम्ही सांगू त्यावेळी राजीनामा देण्याचा आहे. मुश्रीफ साहेबांचं सही आहे आणि त्याच्यासोबत माझी एक सही आहे. चेक म्हणून त्या ठिकाणी सतीश पाटील राहतील, भरमू जाधव हे अनुवादक राहतील, अशा पद्धतीने आणि जे आता बाकीचं.
तर आज आम्हाला सर्व बोर्डाला प्रकाशभाई पताडे हे ते कैलासवासीय धोंडीराम पताडेंचे ते चिरंजीव आहेत. तर कैलासवासीय धोंडीराम पताडेंचं या कारखान्यासाठी यापूर्वी दिलेलं योगदान आज खऱ्या अर्थानं फळाला आलंय असं मी समजतो. आयुष्यामध्ये कैलासवासीय धोंडीराम पताडेंनी खूप कष्टातनं काढलेले दिवस होते. या कारखाना चांगला चालावा, या कारखान्यामध्ये अनेक रोजगार मिळावेत, शेतकऱ्यांचं कल्याण व्हावं याच्याकरता सातत्यानं ते चळवळ करत होते आणि निश्चितपणे आज त्यांच्या रूपानं आज प्रकाशभाई पताडेंना ही संधी मिळालेली आहे. सगळे 18 लोक एकमुखी आम्ही सगळे मिळून काम करू. प्रकाशभाई पताडेंच्या हातून इथल्या ज्या ज्या बारीक सारीक समस्या आहेत, जे कामगारांचे प्रश्न असतील, निवृत्त कर्मचाऱ्यांचे प्रश्न असतील, त्याचबरोबर तोडणी उडणीचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ते सोडवण्यामध्ये निश्चितपणे यशस्वी होतील याची मला निश्चितपणे खात्री आहे.
गटनेत्यांनी प्रकाशभाई पताडेंचं नाव बंद लखोट्यातनं दिलं. प्रकाश पताडेंचं नाव आल्यामुळं नावावर सगळ्यांचंच एकमत झालं. कुठलाही फॉर्म विरोधी न भरल्यामुळे ते बिनविरोध निवडून. कारखान्याची वाटचाल गेल्या 3-4 वर्षापासून थोडीशी अस्थिर होत होती, पण आता गेल्या वर्षीपासून कारखान्याचा सीझन सुरू केलेला आहे. मागच्या वर्षीची जवळपास 50-52 कोटीची साखरही आमच्याकडे अजून आज शिल्लक आहे. थोडीशी स्क्रॅप विक्री असेल, थोडीशी मोलासिस विक्री असेल आणि आता येणाऱ्या हंगामातनं पडणारी साखर असेल, त्यातनं साखर कारखान्याचा हंगाम सुरळीत चालून कारखाना पूर्वपदावर येण्यासाठीची एक अतिशय चांगली परिस्थिती निर्माण होईल अशी अपेक्षा आहे.
एक चळवळीची पार्श्वभूमी असलेले 70-75 वर्ष ज्यांच्या घराण्याची उभी हयात शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून चळवळीमध्ये शेतकऱ्यांच्या भल्यासाठी गेली, स्वर्गीय धोंडीराम पताडे साहेबांचे चिरंजीव माननीय प्रकाशभाईंची चेअरमन पदाची त्या ठिकाणी निवड झाली. त्याबद्दल त्यांचं मनापासून मी हार्दिक हार्दिक पहिल्यांदा अभिनंदन करतो. माननीय मुश्रीफ साहेबांनी या ठिकाणी बंद पाकिटमधनं या प्रकाशभाईंचं नाव वाचण्याच्या संबंधी त्या ठिकाणी जे भूमिका वटवायला सांगितली, चेअरमन पदाचं मी त्या ठिकाणी नाव वाचलं, पण याचाच अर्थ माझ्या सकट या सर्व संचालकांची नैतिक जबाबदारी वाढलेली आहे. त्या ठिकाणी प्रकाशभाईंच्या माध्यमातून एकूण हा कारभार जो होणार आहे तो अतिशय पारदर्शकपणे होईल आणि तो शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या संबंधी होईल, कामगारांना न्याय देण्याच्या संबंधी होईल, तोंडी मजुरांना न्याय देण्याच्या संबंधी होईल. कर्जाचा जे त्या ठिकाणी रेशो आहे तो निश्चितपणे खाली आला पाहिजे, प्रॉफिटचा रेशो वाढत गेला पाहिजे आणि या संबंधीचं भूमिका सर्व संचालकांनी घेऊन त्या ठिकाणी अतिशय चोखपणे काम करावं ही अपेक्षा त्यांच्याकडनं ठेवतो. त्या आठवड्यामध्ये जी मुलाखत दिलेली आहे त्या मुलाखतीपासून मी तुस्पर सुद्धा कुठेही बाजूला गेलेलो नाही. या सगळ्या गोष्टीवरती निश्चितपणे वाचडाक म्हणून त्या ठिकाणी आमची भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेची कायम राहील.
चे प्रेरणास्थान व स्वर्गीय धोंडीराम पताडे आबा कामगार पक्षाचे नेतृत्व दिले आणि 2019 साली आम्ही हसन मुश्रीफ साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला. महागाव गावामध्ये पहिल्यांदा चेअरमन पदाची धुरा सांभाळण्यासाठी दिली. प्रकाशभाई पताडे सर्व कामगारांचे प्रश्न सोडवतील व सर्व कामगारांचे पगार देतील, त्या कामगारांचे काय मागणी असतील ते पूर्ण करतील आणि कारखान्याचे गतवैभव परत मिळवून देतील अशी आम्हाला सगळ्यांना आशा आहे.
भाई प्रकाश पताडे यांचा.
भाई, सर्वप्रथम जनगर्जना लाईव्हकडून तुम्हाला चेअरमन पदाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही कॉलेजमध्ये असतानापासून तुम्हाला बघतोय. एक अतिशय लाजाळू मुलगा, आपल्या वडिलांच्या तत्वावर चालणारा मुलगा, आमच्यासारख्या उदयोन्मुख खेळाडूंना खेळाचं प्रशिक्षण घेतलंय. हा एक लाजाळू मुलगा ते आत्ता या कारखान्याचा चेअरमन, की ज्या कारखान्यावर गडहिंग्लज तालुक्याचं भवितव्य अवलंबून आहे. तर कसा तुमचा हा प्रवास आहे, काय वाटतंय तुम्हाला या क्षणी?
मी राजकारणात तसं लहानपणापासून म्हणजे 20-22 कॉलेज पूर्ण झाल्यानंतर राजकारणात हळूहळू वडिलांच्या पाठोपाठ 2000 साली वडील इथं संचालक झाले, त्यांच्याबरोबर येणं जाणं चालू झालं. कॉलेज जीवनात का मी पूर्ण म्हणजे टीमलाच मी सगळ्या म्हणजे शिवराज कॉलेजलाच परिचित होतो, कारण मी 3-4 वेळा चॅम्पियनशिप झालेलो होतो का ह्याचा.
अगदी नॅशनल खेळाडू हे आम्ही तुम्हाला बघितलंय आणि तुमच्या पावलावर पाऊल टाकूनच आम्ही खेळत होतो.
हो, नक्कीच. 90-91ला शिवराज कॉलेजमध्ये मी 11वीला आलो. त्यापासून मी पूर्वी आमच्या शिवाजी विद्यालयामध्ये स्पोर्ट्समन म्हणूनच होतो आणि शिवराज कॉलेजमध्ये आमचे वडील डायरेक्टर होते. जवळजवळ बाळासाहेब मानेंचे एकदम खास विश्वासू आणि त्यांच्याकडेच शिवराजचं हे केलं होतं. तसा बघा गेला तर शिवाजी विद्यालयाचा आणि शिवराजचा काही फरक नाही, कारण सगळीच शिवाजी विद्यालयाची मुलं स्पोर्ट्समन सगळीच शिवराज कॉलेजला गेले. बरंच माझ्याबरोबर कांचन बेल्लर, लता पालकर ही सगळीच उद्योगमुखी, म्हणजे अनिल पाटील, विनायक नाईक ही सगळीच माझ्या टीममध्ये खेळलेली होती. आणि आम्ही मला वाटतं 92-93ला आम्ही शिवराजसाठी पहिली चॅम्पियनशिप आणलेली आम्ही आहे, म्हणजे विद्यापीठाची इंटरझोनल विद्यापीठाची पहिली हे आणलेले आम्ही विद्यार्थी आहे सगळे.
इंटरझोनल.
म्हणजे वडिलांच्या पाठीमाग कोण बाकीचं हे करणार नव्हतं. मग मोठा भाऊ आमचा PSI झाला, तो मुंबईला तिकडे गेला. दुसरा भाऊ शाळेत क्लार्क होता. त्यामुळं मी वडिलांच्या पाठीमागून हे राजकारणाच्या वडिलांच्या पाठीमागून राजकारणात प्रवेश करायचा.
तुमचे वडील असताना सुद्धा कारखान्यामध्ये त्यांच्याबरोबर कार्यरत होता. काय असं ते बोलत होते किंवा या क्षणी आता तुम्ही चेअरमन झालाय, आपल्या वडिलांचं कुठलं स्वप्न पूर्ण करावं असं तुम्हाला वाटतंय?
वडिलांनी शेतकरी कामगार पक्ष तळहायात काम केलेलं आहे आणि त्याच तत्वान मी पुढं चालणार आहे, कारण वडिलांचीच तत्व घेऊन मला पुढं चालावे लागणार आणि त्याच तत्वाला मला लोकात ओळखतात, वडिलांच्या तत्वांच्यामुळेच ओळखतात मला. आणि मी 2021ला मुश्रीफ साहेबांच्या पक्षात प्रवेश केला राष्ट्रवादीतनं.
आपल्या वडिलांचं कारखान्याबद्दलचं कुठलं स्वप्न तुम्हाला पूर्ण करावं असं वाटतंय की हे केलं तर माझ्या वडिलांना खूप आनंद होईल असं तुम्हाला काय वाटतंय?
हा कारखाना जो तोट्यात गेलेला, आर्थिक अरिष्टात गेलेला आहे, तो पूर्ण बाहेर काढून हे वडिलांचं स्वप्न आहे ते मी पूर्ण करणार आहे.
आर्थिक
ऊस उत्पादक शेतकरी, तोडणी ओढणी सगळे कामगार, ट्रॅक्टर मालक, सेवानिवृत्त कर्मचारी, आतील सगळं कामगार यांचा पगार ते सगळं नियमित करायची एक इच्छा आहे माझी. म्हणजे वडिलांच्यापासून आलेली प्रेरणा घेऊन मी हे पुढे हे करणार.
कारखाना सुरुवात झाला तेव्हाची जी आप्पासाहेब नलवडे यांची जी जुनी केबिन होती त्यामध्ये तुम्ही चेअरमनची केबिन शिफ्ट झाले, ह्याचं नेमकं कारण काय?
याचं कारण म्हणजे हा कारखाना आप्पासाहेब नलवडे साहेबांनी चालू केलेला आहे, तिथूनच मला बी चेअरमन पदाची सुरुवात करावी अशी वाटली, म्हणून मी ही केबल निवडली. हा कारखाना आप्पासाहेब नलवडे यांच्या प्रयत्नात जसा चालला तसंच चालवायची माझी इच्छा आहे, म्हणून मी ही केबिन निवडलेली आहे. जे आप्पासाहेब नलवडे पूर्वी सगळ्या संचालकांना घेऊन जसं चालवायचं हे आहे, तसंच मी सगळ्या आमच्या संचालक मंडळा हा कारखाना व्यवस्थित चालू करायचं माझं मानस आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना, हरळी.